मुलांनो, 19 फेब्रुवारी निमित्त शिवजयंती निमित्त एक सुंदर जबरदस्त असे भाषण आहे, लिहून घ्या. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्व येथे एकत्र आलो आहोत ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी. महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धा नव्हते, तर उत्तम प्रशासक, लोककल्याणकारी राजा आणि आदर्श नेतृत्वाचे प्रतीक होते. त्यांनी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवून जनतेला आत्मसन्मानाने जगण्याचा मार्ग दाखवला. डोंगर दऱ्यात घुमला सिंहाचा तो नाद, शिवरायांच्या नावाने उजळलं महाराष्ट्राचा भाग. महाराजांनी अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे धाडस दाखवले. स्त्रियांचा सन्मान, शेतकऱ्यांचे रक्षण आणि धर्मनिरपेक्षतेची शिकवण त्यांनी आपल्या कृतीतून दिली. तलवार होती हाती, पण हृदय होतं विशाल. शत्रूलाही शिकवला माणुसकीचा पाठ. आजच्या काळात आपण महाराजांकडून प्रामाणिकपणा, शिस्त, परिश्रम आणि देशप्रेम शिकले पाहिजे. केवळ जयघोष न करता त्यांच्या विचारांवर चालणे हीच खरी शिवजयंती आहे. नसा नसात स्वराज्य, मनामनात तेज, शिवविचारांनी घडूया उज्ज्वल भविष्य आजचं. चला तर मग आपण सर्वजण शिवरायांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याची शपथ घेऊया. jay Bhawani, जय शिवाजी.